श्रावणापासून सणावारांचे दिवस सुरू होतात आणि यामध्ये घराघरामध्ये हळदी कुंकवाचा समारंभ अगदी हमखास होतो. या हळदी कुंकवामध्ये अत्तराचा वापर अगदी नेहमी केला जातो. इतकंच काय, गणेशाच्या पूजनामध्ये सुद्धा अत्तराचं वेगळं असं महत्त्व आहे. तेव्हा आज या अत्तराची निर्मिती कशी होते ते आपण पाहणार आहोत.
मोठमोठ्या मशिनरीजमधून काही भव्य दिव्य तयार होतंय की काय अशी शंका येते. मात्र या बॅरल्समधून तयार होतंय एक अनोखं द्रव्य, अर्थात अत्तर. ही अत्तरं तयार करणं वाटतं तितकं सोपं नाही. यासाठी अत्तरवाले केळकर यांनी घेतली आहे अथक मेहनत आणि त्यातूनच तयार झाली आहे केळकर अँड सन्स ही भारतातली सर्वात मोठी अत्तर उत्पादनातली इंडस्ट्री.
1922 साली माझे आजोबा आणि त्यांच्या मोठ्या भावाने हा व्यवसाय सुरू केला. गणपतीचा कलेचा देवता आहे आणि त्याच्या अनेक कलेच्या 64 कला त्यांनी जोपासल्या आहेत. त्याच्यात अत्तर बनवणे, सुगंध ही एक कला म्हणून मानतात आणि त्याप्रमाणे आमचा व्यवसाय ही कलेचा व्यवसाय आहे. कुठलाही अत्तर आणि परफ्यूम हे बनवताना ज्याच्या मागे अनेक वर्षाचा रियाज लागतो आणि ते रियाज करत असताना ही कला हळूहळू जोपासत पुढे जाते.
सध्याच्या परफ्युम्स आणि डिओसच्या जमान्यात अत्तरांचं वेगळेपण अत्तरवाले केळकर अधोरेखित करतात. इथल्या मोठमोठ्या यंत्रांकडे पाहून मनात उत्सुकता नक्कीच निर्माण होते की एवढ्या मोठ्या प्रमाणात अत्तर तयार होतात तरी कशी. आपल्याला दिसणाऱ्या मोठ्या पिंपांमध्ये कच्चा माल भरलेला आहे. त्या प्रत्येक पिंपांना एक नळी जोडलेली असते. अत्तर तयार करणारा कलाकार कम्प्युटरमध्ये त्या अत्तराचा फॉर्म्युला सेट करतो आणि त्यानंतर यंत्राच्या साहाय्याने या नळ्यांमधून हव्या त्या प्रमाणात कच्चा माल एकत्र केला जातो आणि अत्तर तयार होतं. पूर्वी ही सगळी प्रक्रिया हाताने केली जायची, पण आता यंत्रसामग्रीमुळे हे सगळंच पूर्णपणे ऑटोमॅटिक आणि सोपं झालंय. कच्चा माल कुठल्या पिंपातून किती घ्यायचा यापासून ते शेवटी बाटलीला स्टिकर चिकटवण्यापर्यंत सगळं काही मिनिटात होतं. सुगंध हा एक साधा शब्द, मात्र त्यावर कल्पकतेचा साज चढला की हटके समीकरण तयार होतं. त्यामुळेच याची ख्याती फक्त भारतातच नाही तर भारताबाहेरही पसरली आहे. कोणतीही कला फुलवण्यासाठी रियाज आवश्यक असतो आणि हीच शिकवण कारखान्यातल्या प्रत्येकाला मिळतीये.